माझा लाल गुलाब. 2011 साली नर्सरीतून तुला घरी आणलं. त्यावेळी एक छोटंसं रोपटं होतास. जागा कमी म्हणून तुला कुंडीत कोंबलं. हळूहळू तू वाढायला लागलास. बरेच दिवस म्हणजे जवळपास वर्षभर तू असाच वाढत होतास. तुला बघून वाटायचं तू फुलशील की नाही. पण एक दिवस हळूच एक बारीक कळी तुझ्या अंगा खांद्यावर दिसली. कळी सुद्धा अगदी तुझ्याच पावली चालत होती, अगदी हळूवार. एकदाची ती फुलली व ती कळी बघून तुझ्यातले गट्स कळले मित्रा. तू इतर गुलाबांपेक्षा काहीतरी वेगळाच होतास बघ. लांबच लांब दांडीचे देठ, आकर्षक रंग, रुबाबदार आणि मोठा आकार, अहंकारी डौल, सर्व काही औरच. स्वतःचं वेगळंपण तू बघणाऱ्याच्या मनात ठसवत होतास. एका वेळी एकच फूल असायचं तुझं, पण ते खूप हटके असायचं. मनाला अगदी भावून जायचं. या सगळ्यात तुझा ताठा आहे ना, तो मला खूप आवडायचा. <laughs> त्यामुळे मी तुझं नाव शहाण्या असं ठेवलं होतं. तुझं ते ताठ्याचं शहाणपण खूप झोकात असायचं. तुझ्या फुलांचा रंग, सुवास, आकार, त्याचा ऑरा खूप खासच असायचा. त्याचा टिकाऊपणा पण खासच होता. सहसा मला फुलं तोडायला आवडत नाही, पण फुल रोपाच्या अंगा खांद्यावर छान दिसतात. पण तू मात्र पूर्णपणे फुललास की मला मोह आवरला जायचा नाही. आणि दुसरा स्वार्थ असा असायचा की हे फूल तोडल्यावर तू दुसरं फूल देशील. पण तूही एकदम पक्का होतास. तू तुझ्या मूडनी, तुझ्या गतीनी आणि तुझ्या कलानीच फुलायचास. अण्णा गेल्यानंतर तर तुझ्या फुलांचे भाव नेहमी त्यांच्या तसबीरीसमोर मी आवर्जून ठेवायचो. खूप छान दिसायचंस तू तिथे. आणि विशेष म्हणजे खूप दिवस फ्रेश देखील असायचंस, अगदी तुझ्या रोपावर असल्यागत. गेल्या 2 महिन्यांपासून मात्र तू रागावल्यासारखं वागायला लागलायस की काय असं वाटायला लागलंय मला. तुझी पानं आणि फांद्या काळसर पडायला लागल्या होत्या. मला वाटायचं की तू नाराज आहेस म्हणून शेलमध्ये जातोयस की काय.
त्यासाठी मी पुन्हा जीवामृतचे डोसही केलेत. गेल्या 13 वर्षात मला जाणवलं होतं की तुला जीवामृत खूप आवडायचं. जीवामृताच्या डोसमुळे तू बहरायचास अगदी छान. पण तू मात्र यावेळी अडेल तट्टू भूमिकेत होतास. रोज सकाळी आणि वेळ असेल तेव्हा मी तुझ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायचो, पण तुझा प्रतिसाद कमीच होता. मी बोलायचो त्यावेळी तू मलूल होऊन बघायचास आणि मंद हसायचास. तुझ्यासाठी मी भाई मामांना पण बऱ्याच वेळी कॉल करून त्रास द्यायचो. मामा हॉर्टीचे एक्सपर्ट आहेत ना, वय झालं तरी झाडा फुलांच्या बाबतीत ते सदैव तरुणच आहेत. मला त्यांचं मार्गदर्शन नेहमीच असतं आणि तुझ्या बाबतीत तर मी त्यांच्याशी खूपदा चर्चा केली आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे काही फवारणी पण केली. त्यांच्या मते तुला कोणत्या तरी व्हायरसची लागण झाली आहे असं म्हणाले. त्यांनी सांगितलं त्यावेळी मनात खूप कालवा कालव झाली रे माझ्या. मला कोविड काळाची काळी पण खूप तीव्र अशी आठवण आली. त्या काळात कितीतरी जणांचे अगदी जवळचे पण त्यांना सोडून गेलेत. रोज तुला मरताना बघताना खूप यातना होत होत्या. तू रोज तीळ तीळ मरत होतास. आधी तुझी पानं वाळली, मग शेंड्याकडून तू काळसर होऊ लागलास. तुझी कुंडी जवळ यायची पण हिंमत नव्हती होत, पण यायचो अरे. तू जणू मलूल चेहऱ्याने मला ताठपणे जगण्याचं आणि सतत तुझ्यासारखं फुलायचे धडे देतोयस असं वाटायचं. आणि आता जायचंय हे सांगण्याचा प्रयत्न पण करायचा असतो. तुझ्या भावना, तुझे संदेश मनापर्यंत पोचत होते, पण मन मानत नव्हतं ना. तुझं खोड पूर्णपणे वाळलं तरी वाटायचं तुला कुठून तरी पालवी येईल, तू पुन्हा फुलशील. भोळ्याची आशा ठेवून बघत राहायचो रे, पण नियतीचे नियम पाळावेच लागतात ना. तू सुकलास पण मोडला नाहीस, अगदी ताठ राहिलास नेहमीसारखा. अजूनही मी तुझी ती कुंडी तशीच ठेवली आहे. तुझा तो ताठपणा मनातून जाणार नाही माझ्या. तुझी आठवण कायम मनात कोरली गेली अरे. माझ्या बागेतला माझा सर्वात फेवरेट होतास तू. नियती तुला घेऊन जाईलही, पण तुझ्या आठवणी आणि आपले संवाद कसे नेऊ शकेल रे शहाण्या. Miss you Mitra, miss you.